नमस्कार, मी श्रुती राहुल. महाराष्ट्राचे महानिर्णय या विशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत करते. मे, जून, जुलै ते सप्टेंबर या कालावधीत राज्यातल्या 33 जिल्ह्यांना अतिवृष्टीचा फटका बसला. अतिवृष्टीनं बाधित शेतकऱ्यांना आतापर्यंत 2250 कोटी रुपयांची मदत करण्यात आली आहे. सप्टेंबर महिन्यातील शेतीच्या नुकसानाचे पंचनामे करण्याचं काम सुरू आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सर्व सवलती ज्या दुष्काळग्रस्तांना दिल्या जातात त्याप्रमाणे दिल्या जाणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. शेतकरी या संकटातून पुन्हा कसा उभा राहील यासाठी शासनाचेही प्रयत्न सुरू आहेत.
आम्ही हा निर्णय घेतला की ज्यावेळी दुष्काळ पडतो त्यावेळी ज्या ज्या उपाययोजना आणि सवलती आपण देतो त्या सगळ्या सवलती आता यालाही म्हणजे दुष्काळात ज्याला टंचाई म्हणतो आपण तशाच प्रकारची दुष्काळी टंचाई पडली आहे असं समजून त्या सगळ्या सवलती याही वेळी लागू करण्याचा निर्णय हा राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे.
राज्यातील पूरपरिस्थिती लक्षात घेत महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळानं केलेली 10% दरवाढ रद्द करण्यात आली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परिवहन मंत्र्यांना याबाबत निर्देश दिले. एसटी महामंडळ दरवर्षी दिवाळी दरम्यान 10% भाडेवाढ करत असतं. यातूनच साधारणपणे महामंडळाला 30 कोटी रुपयांचा महसूल मिळतो. पण यंदा राज्यात निर्माण झालेली पूरपरिस्थिती लक्षात घेता अपवाद म्हणून महामंडळानं जाहीर केलेली 10% भाडेवाढ रद्द करण्यात आली आहे. नागपूर ते चंद्रपूर या 204 किलोमीटर लांबी असलेल्या चार पदरी सिमेंट कॉन्क्रीट महामार्गाला मान्यता देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली वर्षा निवासस्थानी मंत्रिमंडळ पायाभूत सुविधा समितीची बैठक पार पडली. यावेळी चंद्रपूर ते मूल दरम्यान महामार्ग निर्मितीचा प्रस्ताव सादर करण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या. भविष्यात कुठलाही रस्ता बांधताना रस्त्याच्या परिसरात विकासाची इकोसिस्टीम निर्माण करण्यात यावी, त्यासाठी आधीपासूनच भूसंपादन करून नियोजन करा, असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. बारामतीसह यवतमाळ, धाराशिव आणि लातूर विमानतळांच्या विकासासाठी महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीनं तातडीनं कार्यवाही करावी असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेत. उपमुख्यमंत्री पवारांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील त्यांच्या समिती कक्षात बैठक पार पडली. यावेळी एमआयडीसीनं तयार केलेला बारामती विमानतळ नाईट लँडिंगचा सविस्तर प्रकल्प अहवाल महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीकडे हस्तांतरित करावा अशा सूचना सुद्धा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्या आहेत. सांगली जिल्ह्यातील कोल्हापूरमध्ये विमानतळाबाबत तात्काळ सर्वेक्षण करा असे आदेश मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलेत. मंत्रालयात मंत्री पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली, त्यावेळी ते बोलत होते. कोल्हापूरमध्ये 66.36 हेक्टर क्षेत्र विमानतळासाठी उपलब्ध आहे. सांगली जिल्ह्यातील गुंतवणूक आणि औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठीच विमानतळ उभारणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बीड जिल्ह्यातील खरवंडीतील श्री क्षेत्र भगवानगड ट्रस्टच्या विकासासाठी वन विभागाची 4 हेक्टर जागा देण्यास केंद्र सरकारनं मान्यता दिली. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आभार मानलेत. केंद्रीय पर्यावरण, वन आणि वातावरणीय बदल विभागानं यासंदर्भात अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. खरवंडीतील 4 हेक्टर जागा भक्तगणांच्या सेवा सुविधासाठी, रुग्णालय, प्रशिक्षण केंद्र आणि सामाजिक विकासासाठी देण्याची मागणी महंत नामदेव शास्त्री महाराज आणि संस्थांनं मुख्यमंत्र्यांकडे केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंत्रालयात सार्ध शताब्दी महोत्सवाच्या वंदे मातरम गीताच्या बोधचिन्हाचं अनावरण करण्यात आलं. देशभक्ती आणि राष्ट्रीय अस्मितेचं प्रतीक असलेल्या वंदे मातरम या गीताला 7 नोव्हेंबर 2025 रोजी 150 वर्ष पूर्ण होत आहेत. या अनुषंगानं सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या संयुक्त संकल्पनेतून राज्यात सार्ध शताब्दी महोत्सव साजरा करण्यात येतोय. राज्यभरात सार्ध शताब्दी महोत्सव समितीच्या माध्यमातून देशभक्तीपर विविध कार्यक्रम होणार आहेत. यात प्रामुख्यानं वंदे मातरम गीताचं प्रत्येक तालुक्यात समूह गान होणार आहे. एक महत्त्वाची घडामोड, लस निर्मिती करण्यासाठी हाफकिन जीव औषध निर्माण महामंडळाला 25 कोटी रुपयांचा निधी देण्यास तत्वतः मान्यता देण्यात आली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली या संदर्भात बैठक झाली. लस निर्मितीच्या क्षेत्रात हाफकिन संस्थेचं मोलाचं योगदान आहे. देशातून पोलिओचं उच्चाटन करण्यात हाफकिनचा मोठा वाटा आहे. भारत सरकारकडून पोलिओच्या 268 दशलक्ष मौखिक लसींची मागणी आहे. हाफकिनच्या सक्षमीकरणासाठी 5 वर्षांचा रोडमॅप तयार करावा असे निर्देशही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेत. महाराष्ट्राचे महानिर्णय या विशेष कार्यक्रमात आता वेळ झाली येथेच थांबण्याची. नमस्कार.